मनोज जरांगेंच्या भ्रष्टाचाराची पोलखोल करणारे बॉम्ब आज सकाळी अकरा वाजता फुटेल असा इशारा अजय महाराज बारसकर यांनी दिलाय त्यांनी काल पुन्हा एकदा जरांगेंवर गंभीर आरोप केलेत जरांगेंच्या नातेवाईकांकडे डंपर कसे आले याची इडी चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली जरांगेंनी लाय डिटेक्टर टेस्टला सामोरं जावं असं आव्हानही बारसकर यांनी दिलं दोन गुन्हे दोनच गुन्हे चालू आहेत या माणसाने बलात्कार विनयभंग तीनशे कोटीची संपत्ती आणि पुन्हा चाळीस लाख रुपये मी सरकारकडून घेतले माझं जाहीर सवाल समाजाला की ज्या माणसाकडे तीनशे कोटी रुपये येतं तो माणूस चाळीस लाख रुपये घेईन सरकारकडून माझी किंमत जर तीनशे कोटी रुपये आहे मी सरकारकडून चाळीस लाख रुपये घेईन या माणसाला याला समजणारच काही डील काय झाली आम्हाला माहिती आहे कसे ढम्फर आले तुमच्या पाहुण्याच्या दारात पंचेचाळीस पंचे हे पंचे, टिप्पर जे आले वाळू काढायचे लोडर आले पुढून पैसे आले तीन महिन्यात आले तपास करा मी जाणार आहे इन्कम टॅक्सकडे मी जाणार आहे ईडीकडे जात असेल तर ते बरं होईन पण ईडीकडे गेलं म्हणजे नाही भाजपचा माणूस आहे इन्कम टॅक्सकडे जाऊ कलेक्टरकडे जाऊ पोलिसाकडे जाऊ हे बघा रातोरात एखाद्या माणसाकडे एवढे पैसे कसे येत आहेत माझ्यावर आरोप केले व्यक्तिगत आरोप केले बलात्कार विनयभंग तीनशे कोटी चाळीस लाख रुपये घेतले असे आरोप केले मी नार्को ॲनालिसिस ब्रेन मॅपिंग आणि लाई डिटेक्टर या तीनही चाचण्याला तुमच्या समोर जायला तयार आहे तिलगी आणि मी झरांगेवर जे आरोप केले तुम्ही ज्या डील केल्या जे जे काही आरोप केले तुम्हाला आव्हान आहे तुम्ही सुद्धा पारदर्शकतेचा तुम्ही सांगता मी पारदर्शक आहे पारदर्शक आहे पारदर्शक आहे तुम्ही पण यावं तुमच्यावर आरोप केले जात आहेत आणि तुम्हीसुद्धा नार्को ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर या तीनही चाचण्या कराव्यात मी तुमच्याशी तुम्ही माझ्यावर आरोप केले तसे मी तुमच्यावर आरोप केले मी कधीही तयार आहे तुम्हीसुद्धा या नार्को आणि या सगळ्या चाचण्या कराव्यात